नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज घेऊन आलेली आहे खास तुमच्यासाठी मकरसंक्रांत स्पेशल तिळाची खुसखुशीत वडी. तर ही वडी करायला अतिशय सोपी आहे, अगदी सहज कुणीही बनवेल इतकी सहज सोपी ही रेसिपी आहे. तर ही कशी करायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर तिळाची खुसखुशीत वडी करण्यासाठी इथे मी 1 कप म्हणजे 250 ग्रॅम इतके पांढरे तीळ घेतलेले आहेत. सुरुवातीलाच हे मी स्वच्छ निवडून ठेवलेले आहेत आणि पोळपाटाला आपल्याला आता साजूक तूप लावून ठेवायचं आहे. तर 1 चमचा साजूक तूप मी पोळपाटावर टाकले आणि पोळपाट आणि लाटण्याला हे मी पूर्णपणे ग्रीस करून घेतलेले आहे. ही आहे आपली पूर्वतयारी. आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचे, त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये घेतलेले सगळे तीळ टाकून घेते. हे तीळ आपल्याला गॅसच्या मध्यम आचेवर एकसारखे हलवत अगदी खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. लक्षात असू द्यात, वडी करताना तीळ नेहमी भाजूनच घ्यायचे आहेत, कच्चे तीळ वडीसाठी वापरायचे नाहीत. तर बघा, एकसारखं हलवत साधारणपणे 3 ते 4 मिनिटे हे तीळ मी चांगले खमंग असे भाजून घेतले. तुम्ही पाहू शकता याचा कलरसुद्धा बदललेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये घालूयात 2 चमचे साजूक तूप. तुम्हाला तूप आवडत नसेल तर इथे तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. 1 किंवा 2 चमचे तूप आपल्याला इथं घ्यायचे आणि जितके आपण तीळ घेतले तितकीच साखर इथं आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे 1 कप तीळ घेतले होते तर 1 कप साखर इथं मी घेतलेली आहे. आणि आता गॅसच्या मोठ्या फ्लेमवर एकसारखं हलवत ही साखर आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. आपल्याला इथं पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, तर या तुपामध्ये ही साखर आपल्याला पूर्णपणे मेल्ट करून घ्यायची आहे. तर बघा, साधारणपणे 3 ते 4 मिनिटानंतर साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे. या पद्धतीने केलेली साखर आणि तिळाची वडी अतिशय खुसखुशीत बनते, एकदा करून बघाच. आणि तिळाची आणि गुळाची वडी कशी करायची याचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकवर जाऊन अवश्य बघा. तर बघा, आता आपली साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. इथं आपल्याला साखरेचा पाक तयार करायचा नाही, तर फक्त साखर विरघळवून घ्यायची आहे.
आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. यापेक्षा जास्त आपल्याला हलवत बसायचं नाही, नाहीतर आपली साखर करपू शकते आणि आपल्या वडीला कडवटपणा येऊ शकतो. म्हणून आता लगेचच आपल्याला यामध्ये भाजून घेतलेले तीळ टाकायचे आहेत. इथून पुढे सगळ्या क्रिया आपल्याला अगदी पटापट करायच्या आहेत, कारण ही साखर अगदी पटकन घट्ट होऊ शकते. तर तीळ टाकल्यानंतर आपल्याला ही अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. या साखरेमध्ये बसतील एवढे तीळ टाकायचे आहेत. तर आपण 1 कप साखरेसाठी 1 कप तीळ वापरलेले आहेत. तर अगदी योग्य प्रमाण आहे, पण मला वाटतं अजून थोडेसे 1 ते 2 चमचा तीळ इथं बसले असते, पण माझ्याकडे आत्ता भाजलेले तीळ उपलब्ध नाहीत म्हणून मी ते टाकलेले नाहीत. तरीसुद्धा आपली वडी अगदी परफेक्ट बनणार आहे. मी तुम्हाला ती दाखवते. तीळ टाकल्यानंतर आपल्याला मिश्रण व्यवस्थित घट्ट करून घ्यायचे, खूप जास्त वेळ हलवायचं नाही. खूप जास्त घट्ट झालं तर आपल्याला वडी लाटता येत नाही. फक्त मिक्स केलं, एकसारखं मिक्स झालं की गॅस बंद करून घ्यायचा आणि तेल लावलेल्या पोळपाटावर आपल्याला हे मिश्रण आता ओतून घ्यायचं आहे. तर बघा, मी ते आता ओतून घेते. बघा, याप्रमाणे सगळं मिश्रण मी आपल्या तूप लावलेल्या पोळपाटावर ओतून घेतलेलं आहे. मिश्रण थोडंसं पातळ राहिल्यामुळे मला चमच्याने हे व्यवस्थित एकसारखं पोळपाटावर पसरून घेता येत आहे. घट्ट असेल तर लगेचच आपण ते लाटण्याने लाटू शकतो. आता लगेचच आपण लाटायला घेतलं तर ते लाटण्याला चिटकेल, म्हणून याप्रमाणे मी ते चमच्याने व्यवस्थित एकसारखं पसरवून घेते. आणि आता एका वाटीच्या मदतीने ते मी पूर्णपणे पोळपाटावर पसरून घेणार आहे, म्हणजे आपल्याला ते लाटायला अगदी सोपं जाईल. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे पटकन संपूर्णपणे पोळपाटावर पसरून घ्यायचे, लाटण्याच्या मदतीने लाटून घ्यायचे. मिश्रण थंड झाल्यानंतर कडक बनते आणि मग त्याला आपल्याला पातळ लाटून घेता येत नाही, म्हणून जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत पटकन लाटण्याच्या मदतीने होता होईल इतकी आपल्याला याची पातळ वडी लाटून घ्यायची आहे. तर बघा, ही मी आता एकसारखी लाटून घेते आणि लगेचच आपल्याला सुरीच्या मदतीने याच्या हव्या तशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर याला आपल्याला वड्या पाडता येत नाहीत. जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत लगेचच याच्यावर आपल्याला वडीचे काप पाडून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने मी याच्या चौकोनी आकारात वड्या बनवून घेते. तुम्हाला ज्या आकारात आवडत असतील त्या आकारात तुम्ही याच्या वड्या पाडू शकता.
तर बघा, अशा पद्धतीने माझ्या वड्या इथं कापून झालेल्या आहेत. थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये मी या काढून घेते. तर बघा, अशा प्रकारे अगदी एकसारख्या खुसखुशीत अशा आपल्या तिळाच्या वड्या इथं तयार झालेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा कप तिळाच्या ट्रायल म्हणून वड्या करून बघा, अगदी खुसखुशीत होतात. आणि तुमची वडी कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. मी आता तुम्हाला एक वडी दाखवते, तुम्ही पाहू शकताय बघा, याला खूप छान असं ग्लेझिंग आलेलं आहे आणि अगदी पातळ एकसारखी अशी आपली इथं तिळाची वडी तयार झालेली आहे आणि चवीला तर अगदी खमंग अशी ही झालेली आहे. तुम्हाला मी आता एक वडी तोडून दाखवते. याप्रमाणे तुम्ही नक्कीच वडी करून बघा आणि तुमची वडी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.